नमस्कार, मी अपर्णा अभ्यंकर. कवी ग्रेस यांची वाकल्यादिशाफुलून ही कविता आता सादर करते. वाकल्यादिशाफुलून स्निग्ध रंग सावळा, वाकल्यादिशाफुलून स्निग्ध रंग सावळा, या फुलात या सुरात चंद्र घालतो गळा. पावले अशी सलील नादती कुठून नाद, पावले अशी सलील नादती कुठून नाद, मी क्षितिज वाहतो तरी जुळेन शब्दगीत. दुःख एक पांगळे जशी तरूत सावली, दुःख एक पांगळे जशी तरूत सावली, का उरात पेटलीस का उन्हास काहिली. असे कसे सुने सुने मला उदास वाटते, असे कसे सुने सुने मला उदास वाटते, जशी उडून पाखरे नभात चालली कुठे, जशी उडून पाखरे नभात चालली कुठे.